हा असेल kolhapur दक्षिणचा उद्याचा संभाव्य आमदार. kolhapur दक्षिणचा संभाव्य आमदार म्हणून ruturaj patil यांना पाहिले जात आहे. kolhapur दक्षिणमधून काँग्रेस उमेदवार ruturaj patil यांनी कोट्यावधींची कामे मतदारसंघामध्ये केलेली आहेत. ही जरी त्यांची जमेची बाजू असली तरी काका बंटी पाटील आणि संपूर्ण पाटील घराण्याचा दक्षिण मतदारसंघात असलेला तगडा जनसंपर्क यामुळे ruturaj patil यांचं पारडं जड मानलं जात आहे आणि त्यामुळेच ते आघाडीवर असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. ruturaj patil संभाव्य आमदार असण्याची काही कारणे आहेत. त्यामध्ये कोट्यावधी रुपयांची केलेली विकास कामे, शांत, संयमी आणि प्रभावी वक्तृत्व आणि नेतृत्व म्हणून त्यांची मतदारसंघामध्ये ओळख आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, काँग्रेस, राष्ट्रवादी, शरद पवार गटाची मोठी ताकद जी आहे ती त्यांच्या पाठीशी या मतदारसंघामध्ये आहे. छत्रपती शाहू महाराज, मालोजीराजे, मधुरिमा राजे, बंटी पाटील, रविकिरण इंगवले, संजय पवार, विजय देवणे अशा स्थानिक आणि मातबर नेत्यांची साथ जी आहे ती ruturaj patil यांना या निवडणुकीत चांगल्या पद्धतीनं लाभलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच स्थानिक जनसंपर्क जो आहे तो DY Patil समूहातर्फे रोजगार, नोकरीच्या तरुणांना, स्थानिक तरुणांना मोठ्या प्रमाणात संधी ज्या आहेत त्या उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. आणि satej patil यांची असलेली खंबीर साथ आणि शेवटच्या टप्प्यात प्रचाराचे यशस्वी नियोजन जे आहे ते कार्यकर्त्यांनी केलेलं आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. गेल्या 5 वर्षात मतदारसंघात केलेली विकास कामे, राबवलेले वेगवेगळे नवनवे उपक्रम, कार्यकर्त्यांचं मोठं जाळं, शांत, संयमी, मनमिळावू आणि कोणतीही वादग्रस्त पार्श्वभूमी नसलेले नेतृत्व म्हणून ruturaj patil यांच्याकडे पाहिले जाते. तसेच कसबा बावड्यासह कोल्हापूरच्या विविध भागात असलेल्या संस्था, हॉस्पिटल्स, शाळा यामुळे बेरोजगार तरुणांना, स्थानिक तरुणांना मोठ्या प्रमाणात रोजगाराच्या, नोकरीच्या संधी ज्या आहेत ते यांच्यामार्फत उपलब्ध झालेले आपल्याला पाहायला मिळतात. आणि ही एक जमेची बाजू आहे. आणि विरोधी बाजूकडून जी वादग्रस्त, महत्त्वाचं म्हणजे विरोधी बाजूकडून जी वादग्रस्त वक्तव्य करण्यात आलेली होती ही ruturaj patil यांच्या पत्त्यावर पडल्याचं आपल्याला शेवटच्या क्षणी पाहायला मिळत आहे. आणि जी वादग्रस्त वक्तव्य आहेत ती विरोधकांना भोवणार असल्याचं या माध्यमातून आपल्याला समजतं किंवा या माध्यमातून आपल्याला कळतं की वादग्रस्त वक्तव्य जी आहेत ती विरोधकांना भोवणार आहेत, महागात पडणार आहेत आणि हीच वादग्रस्त वक्तव्य ruturaj patil यांच्या पत्त्यावर पडल्याचं आपल्याला दिसत आहे आणि त्यामुळे ते आमदार म्हणून आघाडीवर असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. मंथन NEWS, kolhapur.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.